चल नंदनी आंघोळ करायला चल ए. चल ना, चल चल आंघोळ करायला. आता पिल्या करतो होय? कर कर लवकर पटकुनी. आय चल नंदनी, चल ना, चल चल आंघोळ करायला चल लवकर. त्याक त्याक कश पळती कश पळती, लय मार खायची ना. चल चल, तेव्हा पिल्या आंघोळ करतोय बघ, चल लवकर. झाली का नाही? मला ते केस डोक्याला साबण बिबन लाव. हा न ग मार खाशील न ग म्हणे. डोक्याला साबण बिबन लाव मस्त पैकी आंघोळ. हा ते बघ तोंडाला केस, ते तिथं हे हे केस ते असं धुवून धु धु.